ते बघा आता श्रावणीन आता सुरुवात केला ना, आता खाली आधी पूर्ण साईड का ना तो ह्यो आपलो बांबरुडीचो पालो लावून घेता. ते बघा हे पावट्याचे शेंगे आहेत ते घालून घेता आतमध्ये.
पोपटी शिजत त्या शिजत, पण एवढा तोंड पुढे घालून बसलास ना तर तुम्ही शिशाल.
तर श्रावणीनं जरा उघडून बघता, कारण आता मस्तपैकी ना सुगंध सुटलो हा. जबरदस्त.
हे आता आपण खाणार आहोत पोपटी.
आधी पालो ह्या कर. हा हा.
आमच्या तर बघू शकता आमच्या या पोपटी बनवूचा मडक्या दरवर्षी आम्ही याच्यातच पोपटी बनवतो. आणि आता संध्याकाळी आमचो पोपटीचो ह्या असा प्रोग्रॅम, त्याच्यामुळे आम्ही सगळा या चांगला स्वच्छ धुवून बिवून घेता. आणि हे बघा हे घेवड्याचे शेंगे पण आणलेले असत. आणि तिकडे चिकन हा आता सगळा धुवून बिवून मस्तपैकी घेणार.
सगळा माझी वाट बघ.
हे बघा चिकन 1.5 किलो चिकन आला, 1.5 किलो चांगले आहे वयात ना तेवढा.
भांडी काय? भांडा तिथं.
मग आपण आपण आजूबाजूवाल्यांका पण देतो ना. ती काय पोपटी करून खातात त्या सगळं. धर.
हे ठेव द माका जावा तिकडं.
भाजी करायची आहे संध्याकाळी, पोपटी करूची या मडक्यात करतो ती. यांच्या गावात
हा, ते कपाटात ठेव इल आता घ्यावा आता या या करू नको, जेव घ्यावा.
हो. नाही हय असता पण तशी नाही. काय मस्तपैकी धुवून घेऊन दे छानपैकी, त्यात मीठ टाकूया.
झालं, आता तसंच ठेवूया.
मीठ टाकूया.
हा, मीठ टाकून ठेव. चांगली धुले.
तर बघा चिकन आता ना मॅरिनेट करूया मस्तपैकी. मॅरिनेट करून ठेवला की टेन्शन नाही, संध्याकाळपर्यंत व्यवस्थित होईल. तर आलं लसूणची पेस्ट, चिकन मसालो हा काय
असेल पण नसेल पण बघायला पाहिजे.
चांगला स्वच्छ धुवून घेतलं आता हळद, आलं लसूण पेस्ट, मसालो, गरम मसालो, बस. संध्याकाळी पण लागत ना आपल्याला. जरासं टाक खडे फडे बस. मॅरिनेट करूया मस्तपैकी गाव फिरान.
शिका तू. अरे तो गेल्या वर्षीचा व्हिडिओ करून ठेवलेला. त्याला मस्त मॅरिनेट करून लिंबू लावायला होता जरासं लिंबू.
ऐता का?
टाकता जरा लिंबू. लिंबाने जरा हिवसपणा कमी होतो. या वर्षीची पहिली पोपटी आम्हीच करतो असं वाटतं माका.
माणसं पण होईल ना.
आम्ही सपवतो तेवढे नाही घ्या, सपवतो.
काय?
उकळून त्याका शिजवून घालतली असं वाटतं माका. चला आता मस्त मॅरिनेट करून आपण चांगला ठेवून देऊया फ्रीजमध्ये. तर बघा, आज तुमका संकेत दाखवणार पोपटी कशी तयार करायची ती.
संकेत राव मग.
अंडी पहिले धुवून घ्यायची. संकेतराव जावा <laughs> दादा.
अलिबागचा मामा रावता माझो, माका माहिती आहे कसा बनवतात ता.
अंडी पहिले धुवून घ्यायची संकेतराव.
धुवून?
मग धुवून.
माझे हे असना.
नाही नाही, आम्ही काय नाही हो कोणाचे. आमका वाटलं आताच जेवण वाढतं, त्याच्यामुळे येऊन बसली.
ही आमची थंबनेल, एका थंबनेलच्या मागे पण किती मेहनत असते ती आमका तुमका दाखवची हा. तर मित्रांनो, हे बघा, आज आपण पोपटीचो प्लॅन केलेलो असा आणि हे बघा, पोपटीसाठी लागणारी मेन इन्ग्रेडियंट्स.
भांबरूड. काय म्हणतात म्हणून होळी विचारतात पाठसून.
<laughs> तर ही
ह्याच्यात तुम्ही बघू शकता सगळे किती.
<laughs> तर ही भांबरूड मस्त आहे की आपण व्यवस्थित धुवून घेतले, म्हणजे ती बायकोन धुतले ना, आणि त्यासाठी लागतं मेन मडके. पण आज आपण अशी पोपटी बनवणार जरा वेगळ्या पद्धतीत, तुम्ही बघितलं असताला.
कारण आमच्या हकडे सगळा सारवलेला असल्यामुळे.
सारवलेला, पण पोपटी होणार एक नंबर. त्याच्यासाठी या लागणार आहे वालीचे शेंगे, पावट्याचे शेंगे आहोत, मक्याची कणसं आहोत, अंडी आहोत. एवढी अंडी काय आपल्या घालूची नाही त्याच्यात, पण अंडी घेतलेली आहोत. आपलं मालवणी मसालो, मीठ आणि हळद आणि या मस्तपैकी सकाळपासून मॅरिनेट केलेला 1.5 किलो चिकन. तर चला आपण आता याची प्रोसेस करूया, काय कसा होतं तर सगळं तुमका बघूक मिळतला.
पहिला चुलीत आग घाला, चला. करना तो सब पडेगा.
हे बघा श्रावणी आता मस्तपैकी चूल पेटून घेता आणि सोडणं आणलेली आहेत मस्तपैकी सुकलेली. आम्ही सुकत घातलं, सोडणं भरपूर होत आपल्याकडे. हे किती टाकूया अंडी श्रावणी?
केलं तर शिजवू नको.
ते बघा मस्तपैकी अकडी पोपटीचो बेत आपलं तुमका बघितलं सगळं चालू हा. हे आता हे अंडी जी हत ती आधी धुवून घेऊया चांगली व्यवस्थित बाहेर ना.
कारण ते
ती कशी येतात ती तुमका माहित ना, ती तशीच असतात पोल्ट्रीत नाही. काय म्हणवतं गो आता?
शीट बीट आमका साफ करूची लागता कोंबडी.
चांगली अंडी चकचकीत करून घे मस्त पैकी. साधो फिल्टर नाही लावला ना बायको ना, म्हणजे ह्याचो नाही, ह्याचो अंड्यांसाठी धुवूसाठी. ही अंडी आहे ना धुवून परत तकडी धुणार आता. होय तागत आमका थारो नाही हा. हे चूल पेटवी होतास ना गो, काय आला?
पेटवतो तू जागेवर होतं काय?
हा, म्हणजे ते पूर्ण दाखव ना कशी पेटवत असते.
पाणी पण आम्ही
पाणी पण वेस्ट जाऊक देत नाही, झाडांका पाणी घालता बघा.
तर ह्या काय माहिती हा, ह्या डिझेल आहे, डिझेल. आणि डिझेल ह्या पेटू डिझेल वापरा. जेव्हा कधी सकाळची आणि पेटूची असल्या तर डिझेलने लगेच पेटा, पेट्रोल वापरू नको हा.
कमेंटमध्ये काहीतरी सांग, काय नाही दुसरं.
आणि सकाळची कशी माहिती, सकाळची पेटत नाही चूल लगेच, त्याच्यामुळे डिझेल लागतं, लगेच पेटता. बघलास? तर आता श्रावणी हा बघा, हे आपले मके आहेत, मक्याची कणसा ती कापून घेता. म्हणजे कसं आम्ही चिकन खाणार ना, मग श्रावणी काय खाणार, म्हणून ही मक्याची कणसा.
असं काय नाही, सगळे टाकतात.
आणि या बघा, ही बटाटे आहेत. बटाटे पण ना जरा श्रावणी वरना कट कर थोडे थोडे, असे खाची मारते का, म्हणजे त्याच्यामध्ये ना मस्तपैकी जो आतला जो मॅरिनेशन केलंस ना तो रस उतरात. आणि हे बघा, हे पावट्याचे शेंगे पण मजा येत ना खाऊक.
तरी किती मजा येतात खा.
एक नंबर.
आणि काम करू किती मजा येतात.
काम करू कसली मजा. तर श्रावणी एका कट करून घेऊन तुमका दाखवतो, उगाच व्हिडिओ वाढाक नको ना, मेन तुमका कसा करता होता बघणं दाखवणं महत्वाचा. ते बघा आता श्रावणीनं आता सुरुवात केलं ना, आता खाली आधी पूर्ण साईड का ना तो ह्यो आपलो बांबरुडीचो पालो लावून घेता, कारण ना चिकन वगैरे आपण ठेवणार ना तर मडक्याक टच होता नाही, मग आता असा भाजल्यासारख्या म्हणजे जळल्यासारख्या होतला. ते बघा साईडने पूर्णपणे लावून घेता, एक खोलगट भाग करून घेत.
राहणार नाही त्या.
नाही, थोडा थोडा लाव, म्हणजे जसंच ठेवशील ना तसा तसा या करू काय. ते बघा हे असे लावून घेतलं ना, आता त्याच्यात शेंगे लावीत. ते बघा हे पावट्याचे शेंगे आहेत ते घालून घेतात आतमध्ये. आणि बिर्याणीसारखे लेअर लावतला ना, थोडे शेंगे वरच्या एका ठेव, त्याच्यात परत ते आधी सगळं टाक, नंतर मीठ मसालो सगळं टाक, आधी टाक टाक.
हा म्हणजे जळली बिळली खाल्लं तर माझी ह्या बी जळणार.
तसा नाही को. आता ह्यो आपलं मालवणी मसालो. हळद थोडीशी
आणि नमक
आणि मीठ.
आपल्याला हातानं घालू
त्या मॅरिनेशनमध्ये टाकून घेतलं ना जाऊनी हां त्याच्यात.
त्याच्यात. आता हे टाकूया शेंगे, शेंग्यावर चिकन.
हां चालत. तर आता बघा शेंगे टाकता, म्हणजे आधी पालो बांबरुडीचो पालो टाकून घेतला आणि त्याच्यानंतर आता वरती शेंगे आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त की सकाळपासून जो मॅरिनेशन होता आता चिकन आपण याच्यावर टाकून घेतला. मग बघा आता ह्या चिकन
आपली अंडी राहिली मोस्ट इम्पॉर्टंट.
हे नको ना, बस झालं ना.
हे बघा आता अंडी साईडने लावून घेता श्रावणी. हे बघा अंडीशी साईडने लावून घेता.
त्या सगळ्या चिकन आता हे बघा, चिकन लावून घेत व्यवस्थित.
लावून घालूया आतमध्ये.
घालून घेत, मडक्यात लावून घेत.
मग तुझ्या ह्याच्यात कर, नाही होत असत तर. ती आतमध्ये.
नाही, मधी दा. आणि वरनं आता पाणी वत रवलेला ह्याचा मॅरिनेशनचा.
प्रोसेस बघून बघून कोणी अंडी कुठला सांगा.
<laughs> आम्ही. आता पुरं तुझं पालो दाबून टाक साईडने.
अंड्याची भीती आहे.
नाही, काय नावाचा ते बघा श्रावणी आता वरणा पूर्ण आता टाईट करून घेतला ह्या पाल्यानंच पूर्णपणे.
आपल्या ही साईड वरच ठेवची हा.
आम्ही आता कसा चुलीवर ठेवतलो, त्याच्यामुळे आता ही साईड रवतली वरती या आणि बरोबर 1 तास आपण त्या शिजवणार, कारण ह्याचा मातीचा भांडा असता तर गरम झाला की गरमच होता पटापट. शेवटी मित्रांनो, माका बसाचा लागला तर लागलाच, ह्याका काय जमत नाही पाना दाबू का.
मग मगासपासून बसायचा होता.
तुका व्हिडिओत घेत होतोय, आता तुका जमात.
पण नाही.
पण नाही, साईडने दाब.
पालूच पालू. दोघांनी घेऊन ठेवूया.
तर हे बघा, आता ह्या नेऊन आपण चुलीवर ठेवतलो आणि आग अजून जास्त करूची आपल्या का.
आणि वरती तवा आणून ठेवूया. पॅक.
पॅक नको, धूर जाऊ खोया.
नाही, पॅक होऊ गया आता. आतलो तो येऊ येता नाही बाहेर वाफ.
त्याच्यावर आता तवो ठेवूया ना.
त्याच्यातून वाफ येणारच नाही ना पाल्यामुळे.
नाही नाही, येता काय येत, येतली तो.
श्रावणी, ह्यो तवो कशाक ठेवलं सांग यांका, सबस्क्रायबरांका.
वाफेन वाफ बाहेर जाता नाही ना.
हा हा हा. तर मित्रांनो, ती वाफ बाहेर जाता नाही म्हणून आपण ह्या केलेला. आता तुम्ही आपण जेव्हा करता तेव्हा काय करता, ह्या उलटा मारता. तर उलटा मारल्यावर काय होता माहिती आहे? आम्ही मागच्या दोन वेळा नोटीस केला, जो आतलो रस आहे ना तो निघान जाता. काय श्रावणी? मग आता आतमध्ये सगळ्यांना सुक्या सुक्या राहता. तर आता आपण अशा पद्धतीत ह्या केलेला. तो अगो तू कशा गेलं, मी आणले असतं.
वाट बघलोय.
कोण काय हल्लाक तयार नाही.
नाही, तुम्ही जमलं पण असेल ना एवढं सगळं काम करून, म्हणून म्हटलं घेऊन येऊया.
आमची पोपटी तगडी तयार होता ती बघा.
ह्याच्यापेक्षा आणि हा काय आता पेटता.
वेट आमका ह्या होत नाही, काय म्हणतात ता, काय गोता?
एक इलो.
इलो.
पोपटी शिजत तेव्हा शिजत, पण एवढा तोंड पुढे घालून बसलास ना तर तुम्ही शिशाल.
अरे यार, वाट किती बघायची, किती वेळ राहू अजून?
15 मिनिटं तरी होईच.
15 मिनिटं लागतली अजून. तुझ्याकडे दिसत नाही.
तिखा होत आहे.
सबर का चिकन तिखा होता है, <laughs> मीठा नहीं होता.
तर श्रावणीनं जरा उघडून बघता, कारण आता मस्तपैकी ना सुगंध सुटलो हा. हा.
मक्के घेऊन काय शिजले?
मक्के बघा टंटे झाला असतला श्रावणी, झाला असतला. मक्के शिजले म्हणजे शिजला.
बघूया ना चिकन काढून जरा एका साईड.
हा, एक फोड काढून बघूया.
या काय बाजूकच हा दिसता.
एक पीस काढ. होय ना?
थांब.
शिजला वाटता.
माका जरा बॅटरी दाखव ना तू.
थांबा मित्रांनो. हा, काढ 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 काढ. मामा हात पुढे कर.
बघूया. हे झालं रे.
थांब मामा, डिश पीस बघ काहीतरी.
थांब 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 आहे ना, बघूया.
झाला पण तो खाऊन बघू. हा हा, झाला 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 दादा, काढूयाच बाहेर.
दादा.
मित्रांनो, मस्तच झाला. आता मी उतरवत आहो एका खाली. जबरदस्त अशी पोपटी झालेली आपली तयार मस्तपैकी. धूर बघा काय येता तो, एक नंबर.
नको नको, ये.
पोपट्टी.
पोपट्टी. हे बघा मित्रांनो, मस्त.
डंडरा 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 डंडरा.
कसा करूया काय उलटा असंच
हे आता
उलटा करा, उलटा.
हे आता आपण खाणार आहोत पोपट्टी.
करूया? आधी पालो ह्या कर.
नको का?
हा हा हा.
मामा जवळसून घेतो. येता येता.
वरती कर दिला.
हे गरम असणार, हात नको लावू.
नाही बाबा.
थांब मला.
नाही नाही, ते काढ चमच्याने.
श्रावणी, थोडा चमचन काढ.
थांब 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 सांगतो. थांब, ही बाजू करूया पालू. आ! ते का लॉक झालं होतं पाल्यामुळे.
हा हा.
हा, आता येतो. हे.
हा, भारी झाला.
आणि हा अजून आले.
संकेत, हळूहळू पाडव.
हाय.
पालो काढ श्रावणी, तो पालो जाम झालो बघ तोंडावर बघ.
ब्लॅक अंडा, ब्लॅक एक.
पालो हाताने गरम हा.
हातान मी या करते, मग तुम्ही हातान वडून बघा गरम की थंडा.
संपलं.
पालो बाहेर काढ.
बटाटे पण आहे.
सगळं.
बघूया हातमध्ये हातात.
हा, दोन तीन चिकनचे पीस आहेत.
हा, ते काढूया.
ते काढ.
चिकनचे पीस असेच ठेवले. काढा काढा.
तर हे बघा मित्रांनो, फायनली आपली पोपटी मस्तपैकी अशी तयार झाली आणि तुम्ही बघू शकता, तुमका दाखवतोय. हा बघा, चिकन असा आणि हा बघा मस्तपैकी आता शिजलेला प्रॉपर.
एक नंबर.
बाबू पत्रावळी आण.
खरी जादू आहे ना ती ह्याची हा, ह्याची जी चव आहे ना ती ह्याच्यात उतारता मस्तपैकी. प्रॉपर झालेला, प्रॉपर शिजलेला. भाऊजी तेव्हा जवळ ना दाखवूया आता. फोटो वगैरे काढतोय. हा, जवळ ना घे फक्त आता.
हे शेंगे घे हो दादा.
शेंगे घे, शेंगे भारी लागतात ते.
पत्रावळी होई होती सगळी.
हे काय डिश घासायला बरं पडेल.
घासूक बरा पडा. गरम
तर या बघा श्रावणी आता ह्यो पालो बाजूक करूक, म्हणजे पाल्याचं काम झालेलं असा, आता बाजूक करता. तर आम्ही याच्यात काय काय घातलेला, अंडी घातलेली, बटाटी, मके. ह्यो मको तो अकडना एका साईडने पूर्ण जळलो, ह्यांनी सुरुवात पण केलं ना बघा.
बाबू जरा ना शांत घे.
मस्त आहे.
कसं आहे? मस्त आहे.
गरम आहे ना भाऊजी.
गरम राहणार ना ते, आगीवर होतं ना.
शेंगे आहेत त्याच्यात.
शेंगे आहेत ना, तर राहू दे, सगळ्याच.
तर राहून दे आता श्रावणी, त्याच्यात नाच ना, तर एका कोपऱ्यात ठेवलेलं असतो, हय ठेवलेलं असतो बघ पालो सगळं.
हे शेंगे होत. चला काय तर खावा, चला. तुमका काय तर घेवा नाही भाऊजी बिवजींका मध्ये होत.
असं.
पण चांगली
तो ठेव बाजू.
लागत ती भाऊजी ना.
चांगली लागणार.
ते बघा मित्रांनो, आता आम्ही आमचो वाटो काढून घेतो आणि यांच्याकडे परत सुपूर्त करतो.
हे
काय पाहिजे तुला?
चालू झाली.
उचकी
तो चालू नाही, तो उचकी लागत नाही तर काय होत?
दे ना.
काय पाहिजे? बटाटी. थांब जरा.
थांब जरा, सगळे खायचे आहेत.
श्रावणी, आता किती पीस घेऊ, काय घेऊ, कसं घेऊ सांग मला.
कसा पण हातात येत तसा घे. एकट्याच्या एवढे घेऊ नको ते दादा काय तू तुमका कसे घे. अरे बाकीचा पण ना, नाही तर बाकीच्या ते मक्के ठेवशील खा.
<laughs> नाही नाही, तसा नाही, म्हणून तुका विचारले ना मी किती पीस घेऊ.
कळलं तकडे शिफ्ट कर पीस.
छोटो.
बघलं.
शूटिंग चालू हा.
मग सगळे शूटिंग आहे.
आम्हाला फक्त शेंगा दे आता थोड्या थोड्या. काय शोधतं बाबू, तुका काय वया? बटाटी भैया. दीदी ये काढी ये डिश मध्ये धर. ए ये.
चला मी देते तुमका, आधी घेऊन जाते तिकडे.
हा मग तुम्ही आत घेऊन जावा.
तू तू ताट द्यावा, ताट द्यावा.
पोपटी खाता सगळ्यांना बघायला.
सगळ्यांना कसं बघा.
निमल.
लय भारी झाले, मस्त.
हे बघ आता अंड पडलंय.
मी बटाटे खाते. आता तुम्ही तुमचं दाखवा काय खाता असता.